तीनशे सत्तर कलम पंतप्रधान मोदी यांनी उठवले आणि जम्मू काश्मीरमध्ये पायाभूत सुविधा उभारल्या गेल्या. मात्र विरोधकांकडून अल्पसंख्याक समाजामध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून संभ्रम निर्माण करण्यात येत आहे, असं रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार sunil tatkare यांनी गुहागर इथे सांगितलं. या मतदारसंघात बेदखल कुळांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात होता. मी पालकमंत्री असताना तत्कालीन स्व मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याशी चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. या बेदखल कुळांसाठी कुणबी नेत्यांनी लढा दिला होता. त्यांच्या लढाईला बळ देत हा प्रश्न सोडवला. माझा त्यात फक्त खारीचा वाटा होता, अशी कबुली त्यांनी दिली. या देशात बासष्ट वर्ष काँग्रेसनं सत्ता केली, मात्र या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा दिन कधी काँग्रेसनं साजरा केला नाही. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या कारकिर्दीत संविधान दिन साजरा केल्याचं तटकरे यांनी यावेळी आवर्जून सांगितलं. एन डी ए सरकार आलं आणि बहु अल्पसंख्याक बहुल योजनेसाठी माझ्या रायगड लोकसभा मतदारसंघातील तालुका शोधला गेला, त्यामध्ये मंडणगड तालुक्याचा समावेश आहे. या योजनेच्या माध्यमातून मंडणगडमध्ये अनेक विकासाच्या योजना आणल्यात, असंही तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं.